पुण्यातल्या Vaishnavi Hagawane प्रकरणाची जखम अजून ताजी आहे. त्यात आणखी एक घटना घडली ती पुण्याच्या सोरतापवाडीत. दीप्ती मगर चौधरी एक उच्चशिक्षित इंजिनियर, सरपंच असणारी सासू आणि शिक्षक असणाऱ्या सासऱ्याकडून दीप्तीचा इतका छळ झाला की या पदवीधर लेकीला आपल्या तीन वर्षांच्या चिमुकलीसमोर गळफास घ्यावा लागला. नक्की काय घडलं त्या बंद दाराआड सांगतो, लक्षपूर्वक ऐका. दीप्ती मगर चौधरी या एका हुशार इंजिनियर मुलीचं तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला रोहन कारभारी चौधरी या पुण्यातल्या सोरतापवाडी इथं राहणाऱ्या मुलाशी मोठ्या थाटामाटात लग्न झालं. सासरची पार्श्वभूमी अशी की सासू Sunita Chaudhary या गावच्या सरपंच, तर सासरे कारभारी चौधरी हे व्यवसायाने शिक्षक. कोणालाही वाटेलच ना की समाजामध्ये मान सन्मान असलेल्या या घरामध्ये आपली मुलगी सुखात राहील, हीच आशा ठेवून दीप्तीच्या आई वडिलांनी लग्नामध्ये पन्नास तोळं सोनं आणि भरमसाठ हुंडा दिला. पन्नास तोळे सोन्याची सध्या काय व्हॅल्यू याचा तुम्हीच विचार करा. बरं, एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर मुलीचा संसार चांगला चालावा, तिला सासरी मान मिळावा म्हणून नंतर गाडी घेण्यासाठी पंचवीस लाख रुपये आणि एकदा दहा लाख रुपये कॅश पण दीप्तीच्या घरच्यांनी दिली होती. पण चौधरी कुटुंबाचा हा मान सन्मान फक्त लोकांपुढे मिरवण्यासाठीच होता. घराच्या आड मात्र एक वेगळाच कसाईखाना सुरू होता. इतकं सगळं देऊन सुद्धा दीप्तीला सासरी कधीच सुख मिळालं नाही. उलट तिच्या वाट्याला आला तो फक्त अपमान, मारहाण आणि मानसिक त्रास. तिच्यावर सतत आरोप केले जायचे. तिचा पती रोहन तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. घराचा उंबरठा ओलांडला की टोमणे ठरलेले असायचे. तू दिसायला सुंदर नाहीस, तुला स्वयंपाक आणि घरातलं काम जमत नाही, तुझ्यापेक्षा शेतात राबणाऱ्या बाया बऱ्या. थोडक्यात एका इंजिनियर मुलीला सासरच्यांनी मानसिक गुलाम बनवून ठेवलं होतं. हा सगळा होणारा छळ आपण बऱ्याच हुंडाबळींच्या केसेसमध्ये ऐकतो, पण याच्या पुढे जे घडलं ना ते जास्त हॉरिबल होतं. दीप्तीला एक तीन वर्षांची लहान मुलगी होती. पहिलंच बाळ मुलगी असणं हे आजही काही लोकांसाठी, विशेषतः त्या तथाकथित प्रतिष्ठित लोकांसाठी पचनी पडत नाही. दीप्तीच्या आईने पोलिसांमध्ये जी तक्रार दिली त्यानुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधली एक घटना त्यांनी सांगितली. नोव्हेंबरमध्ये दीप्ती पाच महिन्यांची गर्भवती होती. ती जेव्हा माहेरी आली तेव्हा ती प्रचंड स्ट्रेसमध्ये होती. आईने खूप विचारपूस केली तर दीप्ती धसाधसा रडायला लागली आणि तिने जे सांगितलं त्याने कोणाच्याही पायाखालची जमीनच सरकेल. तिच्या सासरच्या लोकांनी, विशेषतः तिचा पती रोहन, सासू सुनीता आणि सासरे कारभारी यांनी तिच्यावर गर्भलिंग तपासणी करण्यासाठी दबाव टाकला. भारतामध्ये गर्भलिंग निदान करणं हा कायदेशीर गुन्हा आहे हे एका शिक्षकाला आणि सरपंचाला माहीत नसावं का? पण वंशाला दिवा पाहिजे या हव्यासापोटी त्यांनी सगळे नियम धाब्यावर बसवले. दीप्तीने याला खूप विरोध करायचा प्रयत्न केला. एका आईला आपल्या पोटातलं बाळ किती महत्त्वाचं असतं हे वेगळं सांगायला नको, मग ते बाळ मुलगा असो की मुलगी असो. तरी दीप्तीच्या विरोधाला न जुमानता तिच्या सासरच्यांनी तिला मारहाण केली, तिला शिवीगाळ केली, तिला धमकवण्यात आलं की जर तू तपासणी केली नाहीस तर आमच्या घरातून चालती हो. शेवटी सासरच्यांच्या दबावाखाली दीप्तीला नको असलेली ती तपासणी करावी लागली, जी तपासणी झाली पुण्याच्या वडगाव शेरी भागात असलेल्या निरामय हॉस्पिटलमध्ये आणि दुर्दैवानं ते बाळ मुलगी असल्याचं समजलं. ही गोष्ट समजल्यानंतर तर सासरच्या मंडळींना धक्काच बसला. तिचा पती रोहन, सासू सासरे आणि दीर रोहित यांनी मिळून दीप्तीची इच्छा नसताना जबरदस्तीनं तिचा गर्भपात करून घेतला. विचार करा, पाच महिन्यांचा तो गर्भ ज्याला या जगामध्ये येण्याचा पूर्ण अधिकार होता, पण फक्त ती मुलगी आहे म्हणून तिला गर्भातच मारण्यात आलं. आणि हे कुणी केलं तर समाजाला दिशा देणाऱ्या पदावर असलेल्या लोकांनी. आणि विरोधाभास म्हणजे सासू कोण आहे तर सरपंच. सरपंचाचं काम काय असतं तर गावातल्या महिलांचं सबलीकरण आणि सक्षमीकरण करणं.
पण त्या सरपंचाच्या घरातली सून घरच्या जाचाला कंटाळून जर स्वतःलाच संपवत असेल तर ही किती मोठी शोकांतिका आहे ना. बरं, सासू Sunita Chaudhary या सरपंच झाल्या. निवडणुकीमध्ये राजकीय मोठेपणा मिरवण्यासाठी त्यांनी दीप्तीकडे पुन्हा पैशांचा तगादा लावला. दीप्तीने नकार दिला तेव्हा घरातून बाहेर काढण्याची धमकी सुद्धा त्यांनी दिली होती. आता जरा दीप्तीच्या मानसिकतेचा विचार आपण करूया. एखाद्या मुलीला असं वाटत असतं की आपल्या आई वडिलांनी आपल्या लग्नामध्ये एवढा खर्च केलेला असतो आणि ते पैसे बापाने कसे जमवलेले असतात हे फक्त तीच पोरगी सांगू शकते. त्यामुळे सासरी होणारा छळ त्या माहेर येऊन सांगत नाही. कशाला घरच्यांना टेन्शन असं म्हणून त्या मनामध्ये सगळं ठेवतात किंवा सांगितलं घरी तरी घरून सुद्धा कर ॲडजस्ट, एवढं तेवढं नात्यामध्ये होतच राहतं असं सांगितलं जातं. म्हणजे सासरी छळ आणि दुसरीकडे आपल्याला कोण समजून घेत नाही हा विचार या सगळ्या मनस्थितीमध्ये मुली हे असं वेडं वाकडं पाऊल उचलतात. दीप्तीनेही तेच केलं. सततचा अपमान, मारहाण, सक्तीचा गर्भपात आणि पैशांची हाव यामुळे दीप्ती पूर्णपणे खचली होती. शेवटी सहनशक्ती संपली आणि तिने रविवारी म्हणजेच पंचवीस तारखेला रात्री आपल्या अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकलीसमोरच गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. या घटनेनंतर पुण्यात मात्र संतापाची लाट उसळली. उरळी कांचन पोलिसांनी कारवाई सुरू केली असून पती रोहन चौधरी, सासू Sunita Chaudhary, सासरे कारभारी चौधरी आणि दीर रोहित चौधरी या चौघांवर गुन्हा दाखल केलाय. सासू आणि पतीला अटक सुद्धा करण्यात आली. पण लोकांचा आक्रोश इतका बघायला मिळतोय की चौधरी कुटुंबाला महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर भेटायला गेल्या होत्या तेव्हा लोकांनी त्यांना घेरून प्रश्न विचारले की Vaishnavi Hagawane प्रकरणाला फक्त काही महिने झाले असताना आणि वारंवार या घटना समोर येत असताना सुद्धा कायद्यामध्ये काय बदल केलात? बदल होणार आहेत की अशाच आत्महत्या होत राहणार आहेत? तुम्हाला काय वाटतं, दीप्तीला लवकर न्याय मिळेल का? आणि आता तरी कायदे कडक करण्याची आणि मनस्थिती बदलण्याची वेळ आले का? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.